मी ऐकून आहे हा वरदान आणि महबूब ही गाडी जुळवण्यामध्ये तुमचा पण मोठा हात आहे.
हा, ती गाडी मी जुळवली. ती बिनजोडला पण ए, चांगलीच पळाली आणि चांगल्याच गाड्या त्यावेळी आतापर्यंत पराभव केलेलाच नाही त्या गाडीचा कोणी. ती गाडी स- सतत गुलालातच आहे.
तुमची दावण आहे ती नेहमी तुम्हाला गुलालात ठेवतो.
गुलालात ठेवते.
आता महबूब जेव्हा आजारी होता तुम्हाला साथ दिली रावणनी, आणि आता रावण पण पलतोय तो पण गुलालात आणि महबूब पलतोय तो पण गुलालात.
रावण. हा हा, दोन्ही बैल. वरदान होता आदात, तर पोरं बोलायची आदात वासरू आपल्या बैलात टाकायचा, तर त्यांचं मन खालतीवरती होत होता. असा आदात वासरू टाकायचा तरी आम्ही टाकला असा, तरी पोरांचं एक मन राखासाठी मी सांगला चला मग आपण महबूबचा गाडा बांधून टाकू.
ना मुंबईमध्ये यावर्षी मला वाटतं चांगली पलतोय गाडी ती आणि पुढे पण पळणार असं वाटतंय.
हा हा, पुढं.
अं, लोकांना पण ना खूप आवडतं ती गाडी बघायला.
हम्म.
आणि मला तर वाटतंय. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा आपल्या बाजूला बैल असलेल्या याची माहिती द्या ना.
ह्यो याचं नाव रावण आहे.
आणि कुठला बैल आहे हा?
हा, फेना भिवंडी आणि कुलगाव बदलापूर या दोन नावांनी पळतं.
अं, आपलं नाव सांगा ना.
माझं नाव उमेश रामचंद्र पाटील.
आणि किती वर्षापासून आपल्या जवळ आहे रावण बैल?
हा, तीन वर्षापासून आहे.
तीन वर्षापासून. तर काय काय ज्या आठवणी असतील अशा ज्या तुम्हाला सांगू इच्छिता तुम्ही? म्हणजे
आता आता दोन्ही खांदी पब्लिकला चांगलाच पळत आहे. आमच्या ब- आमच्या ग्रुपमध्ये हाच बैल एक पब्लिकचा आहे, बाकी आतूनच पळतात बैल.
म्हणजे हा पब्लिकचा बैल आहे, अं, डावीने दोन्ही खांदी पलतोय.
हा, दोन्ही खांदी डाव्या, दोन्ही खांदी.
आणि याच्या बरोबर कुठलं कुठलं पायऱ्या असं तुमच्या घरची गाडी पण असेल कदाचित असं वाटतंय मला.
हा, घरच्या गाड्या पण पळतात, इतर पैरे पण पळतात. आता दोन दिवस पहिले त्याला घोड्यात नेलता, तिथं फायनलला राहिला. त्याला फायनलला ट्रॉफी, हा नाशिकला घोड्या बैलात तो मानाचं मैदान होता, त्यावेळी गाव गाववाले बी याला फायनलला ठेवलेला मानाची गाडी म्हणून.
नाशिकला. आणि बरं मला सांगा ना, अं, कधी घेतल्या तुम्ही या?
त्याला तीन वर्ष झाले आता.
तीन वर्ष झाले. आता त्याचं साधारण वय किती आहे?
किती असेल असेल चार पाच वर्ष तर असेल.
चार पाच वर्षे वय असेल त्याचं. म्हणजे दाती किती आहे तो आता?
आता चार आहे.
चार दाती, चौसा आहे म्हणजे.
चौथा आहे.
मग घोड्यामध्ये पण पळतोय तो.
हो, घोड्यामध्ये.
आणि तुम्ही आता मगाशीच उल्लेख केला तिथं फायनलला होता.
हो.
ए, मग अं, आता त्याचा तिकडे घोड्यामध्ये पळतोय नाशिकमध्ये, आता इकडे बिंजोरमध्ये पण पळतोय.
हो.
तर पळण्यामध्ये काही चेंजेस येतात का घोड्यामध्ये आणि आता इथे बैलामध्ये पळायचं तर?
नाही, सारखाच पळतो, पण तो सहजासहज घोड्या बैलात अं, आतली गाडी होत नाही, बाहेरची गाडी होत नाही, पण याला पब्लिकच लागते. आणि तिकडे गेल्यावर ते याची इतकी मांग करतात का हा बैल फायनलला ठेवल्यावर ना खूप गर्दी पण होते आणि पब्लिकला पण खूप चांगला पळते ना.
आणि हा बैल कुठला आहे, म्हणजे नाशिकचाच आहे का?
नाही, हो कराडवरून घेतलेला, पण नाशिकला संपला होता.
हा, म्हणून तिकडे ते ट्रेनिंग देऊन घोड्यामध्ये पळवला.
हा, आणि हा एक असा एकमेव ब- बैल असा आहे का नाशिकला डाव्या खांदी घोड्यात योच पळते. अख्ख्या नाशिकमध्ये डाव्या खांद्याला घोड्यात बैल कधीच नाही पळत. हा एक अं, ह्यो एकच बैल आहे का इसापूरचा एक घोडा आहे, तो उलट्या खांद्याला पळते.
मग यो बैल डाव्या खांद्याला त्या घोड्यात पळते.
बाहेर दोन्ही बाजून.
बाहेरून आतून, हो दोन्ही बाजून.
तर म्हणजे एक त्याचा एक हा वैशिष्ट्य म्हणजे एक वेगळाच आहे, कारण घोड्यामध्ये पळायचं म्हटलं तर बैलाला खूप दम लागतोय.
हा हा दम आणि घोड्यामध्ये सहजासहज तो उजवाच खांदा असते, डावा खांदा नसतो. पण हा डावा खांद पण घोड्यात पळवलेला आहे आम्ही.
आणि मुंबईला कसं काय असतं त्याचं मग नियोजन?
मुंबईला असतात आता आपले घरची बैल पण आहेत, पैऱ्यात पण देतो.
हे
मुंबईला पण चांगला गेल्या वर्षी तर चांगला काल गाजवला त्यांनी. महबूबच्या आधी तर आम्ही याच्यावर चांगला काल गाजवला.
म्हणजे आपला जो महबूब आठ हजार एक आहे अ, त्याच्यानंतर दावणीला हा रावण आहे.
हम्म. नाही, हा महबूब जेव्हा ब- आजारात होता तेव्हा आम्हाला या रावणने चांगले चांगले गुलाल दिले.
साथ दिली म्हणजे गुलालाची, म्हणजे गुलाला तर ठेवला, तुमचं नाव कमी होऊन नाही दिला.
हा हो हो.
आणि आता महबूब पण तुमचं तसंच नाव करतोय.
हम्म
अ, तर मग काय आजचं नियोजन काय आहे? आता महबूब पण आहे साईडला, रावण पण आहे,
हम्म. नाही, दोघांना आहेत, वेगवेगळे पैरे आहेत.
वेगवेगळे पैरे आहेत. आणि काय सांगाल आपल्या बिंजोरच्या खेळाविषयी?
इंदोरचा खेळ तर खेळ चांगला होता, पण खेळ खेळासारखा खेळल्यावर चांगला असतो, या- मैत्रीपूर्वक खेळलेला चांगला असतो. हार झाल्यावरच माणसाला एक अ, या समजून येते का आपण कुठं कमी पडलो. हारल्याच्या नंतरच सगळा सुचतोय का बाबा आपण इथं कमी पडलो, आपला ड्रायव्हर दुसरा बसवायला पाहिजे होता का आपण बैल दुसरा टाकायला पाहिजे होता. हारल्याच्या नंतर करायला भेटते.
मग पुढच्या वेळेला आपल्याला तो नियोजन तसं करायला भेटतो हार झाल्यानंतर.
कारण का जास्ती माहिती म्हणजे हारल्या हारल्याच्या नंतर आपल्याला जानकारी जास्ती येते.
हे किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा या बिंजोर क्षेत्रामध्ये?
मी तर खूप लहान होतो तेव्हापासून हे केलं ते.
आणि तुमच्या दावणीचा ना महबूब, अ, आता मागच आपली एक मानाची मैदान झाली मुंबईला पहिल्यांदा तीन फेऱ्याची, तिथे वरदान आणि महबूब ही गाडी फायनलला पात्र ठरली आणि फायनल सुद्धा केली.
हा हम्म. फायनल
ते काय सांगाल मग?
तिथं फायनल तर होणारच होती ती गाडी, कारण का अं, गाडी ती बिनजोडला पण ए, चांगलीच पळाली आणि चांगल्याच गाड्या त्यावेळी आतापर्यंत पराभव केलेलाच नाही त्या गाडीचा कोणी. ती गाडी स- सतत गुलालातच आहे.
अ, लोकांना पण ना खूप आवडतं ती गाडी बघायला.
हम्म.
आणि मला तर वाटतंय ना मुंबईमध्ये यावर्षी मला वाटतं चांगली पळतोय गाडी ती आणि पुढे पण पळणार असं वाटतंय.
हा हा पुढं पण पळेल. पण महबूब असं आहे का गेल्या वर्षापासून म्हणजे बिनजोडला एक पण गुलाल असा पडलेला नाही त्याचा.
अ,
कदाचित आमच्या चुकीने एखाद पडलेला आहे, पण ती तेव्हा बी आमचीच काहीतरी चुकी, कुठंतरी आम्ही चुकीचा पैरा केलेला आहे. नाहीतर त्या बैलाच्या स्वतःहून बैलांनी कधी गाडी पडली नाराज नाही केलेला आम्हाला असं.
म्हणजे नेहमी गुलाला ठेवणारा म्हटलं तर म्हणजे तुमची दावण आहे ती नेहमी तुम्हाला गुलाला ठेवतो.
गुलालाच ठेवतो.
आता महबूब जेव्हा आजारी होता तुम्हाला साथ दिली रावणनी, आणि आता रावण पण पळतोय तो पण गुलालात आणि महबूब पळतोय तो पण गुलालात.
रावण. हा हा दोन्ही बैल गुलाला.
तर मला वाटतं कुठं ना कुठं तुमचं भाग्यच आहे ती दावणीला अशी बैलं आहेत.
हा आमचं भाग्य असं आहे का आमची पोरं पण असं, आमचा ग्रुप पण मोठा आहे, सर्वजण मेहनत पण खूप करतात बैलांच्या मागे.
काय सांगाल?
तर काय झाला बैलाला तर मग सर्व मिळून येता येईल किंवा पोहणीला जायचं असं सर्व एकत्र येतात.
अं, बैल पलवाचा वैशिष्ट्य म्हणजे असा पोरांचा ग्रुप पाहिजे. ज्याच्यावर पोरं असली बैलांचा करायला तो या शर्यती क्षेत्रात पण सक्सेस होतो. बाकी एका एक मालकाचं तर काम नाही आहे शर्यती खेळणं.
कारण ते नियोजन पायऱ्यांचं भरपूर काही याच्यामध्ये बघायला लागतो.
हं. हो हो.
आणि मी ऐकून आहे हा वरदान आणि महबूब ही गाडी जुळवण्यामध्ये तुमचा पण मोठा हात आहे.
हा, ती गाडी मी जुळवली आणि आमची पोरं अशी होती का वरदान होता आदात, तर पोरं बोलायची आदात वासरू आपल्या बैलात टाकायचा, तर त्यांचं मन खालतीवरती होत होता. असा आदात वासरू टाकायचा तरी आम्ही टाकला असा, तरी पोरांचं एक मन राखासाठी मी सांगला चला मग आपण महबूबचा गाडा बांधून हाकलू. तर तो आम्ही गाडा बांधून हाकेल हाकलला, पण तो वासरू पळतच होता. पण दुसऱ्या टायमाला आम्ही शोधला का बाबा गाडा बांधायची गरज नाही लागणार, आता वासरू खूपच पळते, आपली गाडी एकदम चांगली पळेल.
अं, दादा रावणच्या म्हणजे अशा कुठल्या कुठल्या आठवणीच्या अशा शर्यती आहेत की कधीच न विसरणार तुम्ही?
कुठल्या शेलूच्या पाठीला दोन अशा शर्यती चालत्या का आम्ही अं, खालून आम्हाला म्हणजे पाच सहा चकडे अंतरात गाडी सोडून गेलेली, तर पुढं जाऊन आमची घरचीच गाडी होती, रावण आणि रायफल ना, हा रावण आणि रायफल होती, घरचीच गाडी होती. तर आम्ही तर म्हणजे मैदानाच्या हार समजून मैदानाच्या बाहेरूनच येत होतो. नंतर झेंडा सम- दिसल्यावर आम्हाला कळला का बाबा चांगली गाडी पळाली आपली, इतकं अंतर तोडून गाडी मारली म्हणून.
म्हणजे गाडीचा धुरला उरला तर तुम्हाला वाटलं तुमचा पराभव झालाय, पण तुम्ही
हा, ती गाडी खूपच लांब आम्हाला सोडून गेलेली.
कारण पुढे आल्यावर तुम्हाला रिझल्ट भेटला तर झेंडा तुमच्या बाजूने लागलाय, तर ती आठवणीची शर्यत राहील ना.
हा. हम्म.
या खेळामध्ये ना दादा एक संयम पण असला पाहिजे, तो तुमच्याकडे दिसतोय.
हा, आम्ही म्हणजे अं, हार हो जीत हो तरी पण तशीच खुशी असते, हारलो तशीच खुशी, जिंकलो तरी तशीच खुशी असते आम्हाला.
आणि पुढे पण तुमचा असंच खेळ बघायला भेटेल आम्हाला.
असंच असतं आमचं, खेळच असं असतं.
बरोबर आहे. आज भरपूर लोक येतात तुमच्या सोबत, मुलं येतात, त्यांच्यासाठी काय सांगाल?
मुलां मुलांसाठी म्हणजे खेळ मुलांच्याच पायी खेळ होतो. मुलं नसली तर कोण एक एक स्वतः मालक तर नाही खेळ करू शकत असा. मुलांची साथ आहे म्हणून आम्हाला खेळ करायला भेटते असा.
बरोबर आहे. हे दादा ना हे आपला महबूब आठ हजार एक, अं, वैभव शेठ आणि तुमचं आणि महबूबचं याच्यामध्ये काय संबंध आहे म्हणजे?
तो महबूब बैल म्हणजे आम्ही दोघं मालकच आहेत त्या बैलाचे, दोघांच्या नावावर पळतो आणि आम्ही भावासारखेच आहे. म्हणजे एक असा दिवस जात नसेल का एक दुसऱ्याशी बोलणं नसेल होत, असा एक पण दिवस जात नसेल. तर काय असला तरी उमेश काय करायचा बैलाचा, कसा करायचा, काढायचा नाही काढायचा, प्रत्येक एक छोटी मोठी गोष्ट ते मला विचारतात. आमचं म्हणजे भावासारखेच संबंध आहेत.
अं, नाही या बैलामुळं आज बदलापूर कुठं आणि भिवंडी कुठं एक नाता जुळून आला बैलांमुळे या.
नातं बैलां मुलं त्यांचं आणि आमचा नाता म्हणजे घरासारखा जुळला.
म्हणजे त्यांचा नाता आमचा म्हणजे रावण पहिले माझ माझ्या स्वतःच्या नावा पळत होता. तर मी वैभव शेठ अशी मैत्री झाल्याच्या नंतर का आमच्या दोघात हा बैल पळवायला लागलो. तर असं घरासारखं संबंध जुळल्याच्या नंतर महबूब पण ह्या दोन्हीच नावान पळायला लागला.
आणि रावण पण आता या दोन्ही नावाने पळतो.
दोन्हीच नावान पळाला त्यांनी.
अजून तुमच्या दावणीला भरपूर बैल आहेत, त्यांच्याविषयी पण सांगा ना.
हाय रावण, महबूब, बादल, तो राजा, सर्जा. राजा एक घरी आहे, एक रायफल आहे, एक सैतान म्हणून आहे. आणि एक आता आमचा एक ब- वासरू पळातो आदात, खूपच सुंदर पळातो बावल्या म्हणून. तो त्यांनी तीन चार जागेवर अशा फायनली गेलेले आहेत. खूप नाव.
तीन फेऱ्यामध्ये
हा, आता त्याला बाईक पण बक्षीस भेटलेली
मग आदतमध्ये.
आदात मध्ये.
मग आज नाही आला का तो इथं?
नाही, तो साताऱ्याला असते.
तिकडेच असतो तो, पण तो लवकरच येईल मुंबईमध्ये.
हा, लवकरच येईल, पण त्याच्यासाठी महबूब जाणार आहे. महबूब आणि ती आमची घरची गाडी लवकरच पळत.
घाटावर ही गाडी दिसणार आहे, तुमची घरची गाडी.
हा, घरची गाडी.
नक्कीच पुढच्या मैदानाला
आता या थोड्या दिवसात महबूब गेला जाणार आहे. चांगला मैदान असला महबूब ना ती आम्ही घरची गाडी हाकलणार आहे.
अं, नक्कीच तुम्हाला शुभेच्छा असतील त्या मैदानासाठी, कारण जसं मुंबई गाजवतो, आज मुंबई केसरी पण गाजवली त्यांनी महबूबनी. तर नक्कीच घाटावर जो पण मैदान आहे तिथं पण आपला बैल फायनलला राहो. बाकी फायनलला गेल्यानंतर आपण पुढचं काय असेल ते चालेल, आपल्याला फायनलला गुलालाच राहायला पाहिजे तरी चांगलीच गोष्ट आहे.
हम्म.
काय सांगाल याविषयी?
हा. नाही, फायनलला गुलालात राहिला म्हणजे कोणाला पण अपेक्षा असते ना, बैल गेल्याच्या नंतर गुलालात गुलालातच राहिला पाहिजे. आणि गुलाल झाल्यावर लोकांचा आनंद पण खूप होतो. म्हणजे आम्हाला आनंद होतो, आमच्या घरच्यांना पण, महिला बिलांना ह्यांना पण खूप आनंद होतो. ते पण टीव्ही बघत राहतात, कधी आपली गाडी सुटल, कधी काय होईल. नाही तर आम्ही मैदानात असलो आम्हाला फोन करून विचारतील कधी आपली गाडी.
बरोबर आहे दादा, कारण हा जिव्हाळ्याचा खेळ आहे आपला.
हा,
जसं आता मग तुम्ही आता तुमचा हा वारसा नक्कीच तुम्ही आता चालवतो, तुमची पुढची पिढी पण चालवणार, मग त्यांच्यासाठी शिकण्यासारखं काय तुमच्याकडून असेल मग
चालवते चालवते. त्यांच्याकडून काय शिकणार का आता? नवीन नवीन पिढी आल्या का न- नवीन नवीन काय ना काय येते असा. आता पहिले कसं जुने, तर आता हे पैऱ्यांचा तर समज सात आठ वर्ष झाले असेल त्या पैऱ्यांचा चालू झाला. पैऱ्यांचा मला तरी वाटतंय माझ्या जाणकारीच्या नुसार देसाईच्या सश्या बावल्या पलवत होती, घरची गाडी पलवत होती. त्या गाडीचा पराभव करासाठी लोकांनी पैरे करायला लागले. असं तर माझ्या जाणकारीच्या नुसार मी पण खूप हा हा मी पण खूप अं, बारीक वयापासून आम्ही खेळ खेळत आलेलो आहे.
तुमच्या माहितीनुसार, म्हणजे तुम्ही लहान असताना बघितलंय.
तसं जिथं सस्या बावल्या पळायला लागलं तेव्हापासून पैऱ्यांचे याला, नाही तर ती घरचीच गाडी पळायची, लोकांच्या पण घरच्याच पळायच्या तेव्हा.
अं, ना ब- दहा वर्षापूर्वी ब- मी बहुतेक बघितले घरच्या गाड्याच असायच्या, पण आताच्या या खेळामध्ये ना या दोन तीन वर्षामध्ये असं झालंय, पैरे सुद्धा माहित नाही परत.
हम्म.
अचानक आज गाडी काढली की पैऱ्याला बैल येईल तो सांगू शकत नाही.
हा, नाही पळत. बरं.
पण ना खेळ आपला मैत्रीचा खूप चांगला चाललाय बिंजोरचा आणि असंच चालावा, काय सांगाल?
बरोबर. नाही, असंच खेळ चालायला पाहिजे. पैरे पैरे व्हायला लागले, त्याच्यानंतर मैत्री पण वाढत गेली. नाही आपले घरचे संबंध, अरे नाही त्याच्यावर गाडी नको फिरू, तो आपला गेल्या मैदानात आपल्या पैऱ्यात होता, त्याच्यावर नको. असं घरचे सारखे पण संबंध जुळत गेले पैऱ्यांचे पायी.
म्हणजे प- प्रत्येकाचा विचार केला जातो.
हा.
बरोबर आहे. चालेल दादा, तुम्हाला रावणला आणि महबूब तुमचा आता पुढचं नक्कीच मैदान करणार आहे मोठा घरच्या गाडीसाठी. खूप खूप शुभेच्छा असतील तुम्हाला माझ्या चॅनल कडून. आणि आजचा पण हा मैदान आहे, इथं पण काय ना काय नक्कीच अपेक्षा असेल की काहीतरी वेगळं चित्र बघायला भेटेल आपल्याला. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. दोघांची तुम्ही फार मना दम लावला, दुसऱ्यांना बोलायला असतं म्हणजे मी दम झाला असता ना रे.
हो.